निकिता
हा, ह्याची बहीण आहे ना?
हा.
अनुजाचा साखरपुडा. हम्म? मग नको पुढे दिसणार. आज आलोय आम्ही काजळला. अनुजाचा साखरपुडा आहे ना, आणि आमच्या मामींच्या सुनाचा भाऊ, म्हणजे त्यांना दिलेलं आहे तिला, अनुजाला. आणि एकंदरीत आलोय आम्ही सगळेजण. साखरपुड्याचा कार्यक्रम चालला आहे, बघू शकता. हे आमच्या मामी, आईची मामी, माझी आजी, पण आम्ही मामीच म्हणतो त्यांना.
आपण उशीर आलोय.
सगळेजण आले. दिसलाय विख्या तिकडे दिसतो कुठे? थांब तिकडे. आमच्या मामीची सून बाई. निघले निघले, तिने बघितलं इकडं लगेच. तिथं नऊ अनुजा दिसा नाही.
एक मिनिट. स्माईल. हात लावा फक्त. थांबा एक मिनिट. थांबा थांबा. हा, इकडे पहा इकडे.
आणि वाकू नको, सरळ उभं.
हार बांधता का ते?
आली आता साखरपुड्यावरनं मनीष ताईच्या घरी आली, बघू शकता. हा. चाललाय मसाला कुटायचा. दाखवून येऊ का? दाखवून येऊ का? मसाला कुटायचा चाललाय त्यांचा. इकडे सांडगे. किती बारीक बारीक सांडगे.
पॅकिंग करून ठेवू. तिकडं दिदूबाईने आम्हाला चहा आणलाय, कॉफी आणली, कॉफी. चला बघूया.
चहा प्यायला या.
सगळेजण चहा प्यायला या. कॉफी केली दिदूबाईने आमच्या.
लेकीने कॉफी केली आहे.
ती पितीन त्याच्यानंतर मध्ये चहा पिलाय.
ए कविता, तू पी आधी.
मी पिते की आमच्या ना माझ्या लाडक्या नंदाने गिदा केलाय चहा म्हणल्या मला प्यावाच लागन.
आणि त्यांच्या दुधाचं आहे बरं का.
<laughs> असू दे हा का.
सकाळचं रोज मैत्रिणींना सकाळचं ना न चुकता आम्हाला दूध असतं रोज सकाळचं.
हा असू दे.
ए कॉफी.
हा तुमचा हक्क आहे हा त्याच्यामुळं.
नाही बाया, कशाचा हक्क बाया, नाही बाया, कवाच नाही.
हा मग आम्ही तुम्हाला कवा विसरलो का सांगा बरं. कवाच विसरलो होतो.
कधी गेलं तरी गाडीवर खाली उतरलं की किती गडबड असू द्या, काय असू द्या, गेलं की चहा पाणी सगळं जिथली तिथं असतं आपल्याला.
हा
बसा की मनीषा, जेवून जा चल. अहो बसा की.
नाही ती मैत्रिणींना 8 दिवसात ना एकदा तरी दिवस पप्पा त्यांच्यात असतातच. म्हणजे आताच नाही बरं का, लग्नाच्या आधीपासून माझ्या.
राजू मामा सारखं आमच्यात असतात.
हा,
आता ह्यांना बी बोलावते पण ह्यांच्या कामाने येत नाही. आल्या
अरे मोठ्याने बोला थोडा, ते आवाज डंक्याचा येतोय.
तरी आपलं काम आहे तेवढं करायचं त्यांचं आहे ना. तुमची बहीण आहे म्हणले का म्हणते आता गेलं तरी चहा पेल्याशिवाय लावत नाही तर.
काय झालं?
मग म्हणले
आणि आमच्यात पेत नाही आहे, लय बेकार आहे, नाही म्हणतो या
नाही, मी घरी पेत नाही.
तो पेतच नाही, दुधाची डेअरी असल्यामुळे.
<laughs>
टाकली नाही.
अगं त्यांना डायबिटीज आहे, चहा चालत नाही असं सांग की.
नाही
दुधामुळे.
पित्ताचा त्रास आहे.
या चहा प्यायला सगळेजण.
काकांना बीपी का डायबिटीज आहे?
काय म्हणते हा बीपीची गोळी का?
काकांना हा बीपी आहे नाही का? मला वाटलं डायबिटीज. बरं प्या आता चहा कॉफी काय, जेवून जावा, जेवून जावा आता.
एक नंबर मस्त झालं. जेवून जावा कोण्या काय
आणि मग आम्हाला कशी म्हणते दरवेळेस आलं की
तुम्हाला म्हणावं लागतं.
गणात आमचं त्यांच्याच आळीला आहे काशीवरनं.
शनिवारी शाळा सुटल्यापासून तो त्यांच्याच घरी आहे.
त्या काय त्यांचं डबल करून देते.
आलंच नाही इकडे निघालं.
चला जायचं.
लय अवघड आहे पोराचं.
8-10 दिवस झाला, आता 10-12 दिवस झाले, जसं माझ्या बोटाला लागलंय ना तसं कविताच गणेशला डबा देते या. मी 2-3 दीदीने 2-3 दिवस दिला.
2-3 वेळाच दिलाय मी फक्त.
हा कविताच देते, मग माऊल्या आणि दोघं संगत जातात ना,
हा आमचा यशन दोघं जाते.
संगत जातात, देते डबा. असू द्या.
Bye bye.